आज आपण वर्गामध्ये काय शिकणार आहोत त्याच्या अगोदर तुम्हाला त्याची थोडीशी प्रस्तावना माहिती असणे आवश्यक आहे. आता बघा, तुम्ही रोज घरी आंघोळ गिंघोळ झाले की प्रत्येक जण मेकअप करतो, करतो की नाही? नक्की?
Yes, sir.
कोण कोण करते मेकअप? हा, व्हेरी गुड. आता विषय आहे तुमच्या क्लासचा बुद्धिमत्ता आणि त्याचा उपघटक आपण आपण घेतलेला आहे आरशातील प्रतिमा. प्रत्येक जण तुम्ही आरशात भांग पाडता, बरोबर? तर मग हे मुलं जे भांग पाडतात ते असं सरळ पाडतात, मग सरळ पाडल्यानंतर आरशामध्ये कसा दिसतो? उलटा दिसतो ना? हा, मग तो का दिसतो
तो
सांगा, कोण सांगू शकते?
सर, कारण की भाऊ
हा, पण आरशात का उलटा दिसतो तो मग?
आरसा पुढे असते.
हा
आरसा पुढे असते. आपण अटी.
हा, पण आरशात उलटा का दिसतो, सरळ का दिसत नाही?
सर.
हा, मी सांगू? बरं, तर बघा, आरसा आपण आता आज बुद्धिमत्ता या घटकातील उपघटक आपला आरशातील प्रतिमा आहे. आता आरशातील प्रतिमा ह्या उलट्या का दिसतात? तर बघा, लक्ष द्या, आरशातील प्रतिमा काही उलट्या दिसतात, काही सरळ दिसतात. आता त्या कशा दिसतात तर बघा, तुम्हाला आरशामध्ये आपण जे भांग पाडतो तो आपल्याला आपला उलटा दिसतो, किंवा आपल्या आईचा पदर असतो तो सुद्धा काय असतो, डावा डावीकडे असेल तर तो उजवीकडे, उजवीच्या उजवीकडच्या खांद्यावर दिसतो. तर त्याचं असं आहे की आरशातील प्रतिमा ह्या कधीही आपला अपोजिट आकृती तयार करतात, विरुद्ध आकृती तयार करतात. परंतु काही काही आकृती अशा असतात की त्या सरळ असतात. जसं ओ ओ हा जर आपण आरशामध्ये बघितला तर काय दिसेल? सरळच दिसेल. म्हणून आज आपला वर्गातील घटक आहे आरशातील प्रतिमा, तो आपण आज शिकणार आहे. आपल्याला उलटा दिसतो, आपल्या डाव्या नाकातली नथ उजवीकडून दिसते, दिसते की नाही? म्हणजे काहीतरी आकृतीमध्ये फरक दिसतो आपल्याला, दिसतो ना? हा, म्हणजेच काय तर आरशातील प्रतिमा ओळखत असताना आपल्याला त्या त्याचं जे व्हिज्युअलायझेशन आहे, त्या आकृतीचं जे ओरिजिनल रूप आहे त्याच्या अपोजिट आपल्याला दिसते. परंतु कधी कधी काय होते, काही काही आकृती अशा असतात की त्यामध्ये साम्य असते दोन्हीकडून, त्यामुळे त्या आकृती आपण आरशात सुद्धा बघितली तरी तशीच दिसणार आहे. प्रकारे आकृत्यांमध्ये असतात आणि त्या आकृत्यांमध्ये आपल्याला ते प्रकार, त्या आकृत्यांचे प्रकार आणि ते आपण आता आज शिकणार आहोत. आणि त्या आकृत्या आरशामध्ये कशा दिसतील याचा अभ्यास आपण केल्यानंतर आपल्याला आपला जो म्हणजे आपला व्हिज्युअलायझेशनचा स्वतःचा आपला आयक्यू काय सांगते की आपण हे आकृती बघितल्यानंतर आरशाला तुम्ही प्रत्येक परीक्षेला गेल्यानंतर प्रत्येक आकृती आरशामध्ये पाहून बघसाल का तिथं आरसा नेऊ दिली का तुम्हाला? नाही. त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल, ही आकृती आरशामध्ये कशी दिसेल हे तुम्हाला तुमच्या डोक्याने विचार करावा लागेल थोडासा, बरोबर? हा, तुमच्या बुद्धीने तुम्हाला ते विचार, त्यासाठी तुम्हाला याचं नॉलेज असणं खूप महत्वाची गोष्ट आहे. तर चला आपण आपल्या या पाठाला आज सुरुवात करूया. आरशातील प्रतिमा तो आपण आज शिकणार आहे. आरशातील प्रतिमा म्हणजे नेमकं काय, तर आरशातील प्रतिमा ही प्रतिबिंब स्वरूपात दिसते आणि तिचा आकार हा सममितता स्वरूपाचा असेल. तर सममितता म्हणजे सायमेट्री, याला काय म्हणायचं आपण? सममितता म्हणजे इंग्लिशमध्ये याला म्हणतात symmetry. Syme symmetry symmetry means अशा आकृत्या, अशी आकृती की जी आकृती बरोबर मधोमध कापली तरी दोन्हीकडून सारखंच राहते. आता बघा कसं, समजा हा हा टी आहे, हा टी असा मधोमध कापला तर एक आकृती होईल अशी, एक आकृती होईल अशी, होईल ना? हा, मग आता ही आकृती आपण हा टी जो पकडला, हा टी जर आपण आरशात जरी बघितला तरी हा टी जसा तसा दिसेल, किंवा आपला ओ ओ जरी आपण आरशामध्ये बघितला तरी ओ दिसेल, बरोबर आहे ना? एम एम काय होईल? नाही, तो पाण्याच्या प्रतिमेमध्ये होईल. तो पाण्यात बघितला तर डब्ल्यू होईल. आरसा जर असा समोर, आरसा समोर असतो ना, हा आरसा खाली धरला तर ते डब्ल्यू होईल, परंतु आरसा समोर आहे असा एम धरला तर एमच दिसेल, बरोबर? हा, तर मग याच्यामध्ये बघा, या दोन आकृत्यामध्ये तुम्ही बघा, ह्या ह्या ज्या हा पी आहे, हा आरशामध्ये पी नाही दिसणार, तर हा असा दिसेल. हा हा म्हणजे त्याची आकृती चेंज होईल. म्हणून तुम्हाला हा फरक समजला पाहिजे. आकृती आकृतीमधला वेगवेगळा फरक तुम्हाला समजला पाहिजे. हा फरक ज्यावेळेस तुम्हाला समजेल आणि त्याची तुम्हाला निश्चिती करता येईल की नेमकं याच्यामध्ये कसं आणि कोणतं रूप याचं आलेलं आहे आरशात, तेव्हाच तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकाल. म्हणजे हे प्रश्नाकृती, हे उत्तर आकृती. समजलं ना? व्यवस्थित समजलं? हा, तर मग मला तुम्ही सांगा, आता जर समजा मी इथं असा एक्स काढला किंवा क्रॉस काढला तर ही आकृती आरशामध्ये कशी दिसेल? तशीची तशीच दिसेल, दिसेल की नाही? हा, आणि समजा मी याच्या याच्या इथं ए काढला, काय काढला? मोठा ए काढला असा कॅपिटल ए, तर हा कसा दिसेल? एक दिसेल. म्हणून नेमका आपण काय करतो, आरशातील प्रतिमा हा सब्जेक्ट किंवा हा घटक अभ्यासत असताना आपण नेमकं काय करतो की आरशातील गोष्ट सगळ्या उलट्याच दिसतात असा आपला भ्रम असतो, बरोबर आहे ना? भ्रम म्हणण्यापेक्षा आपली समज असते, आपण लहानपणापासून बघतोच आरशात काही बघितलं तरी उलट दिसते. परंतु हे जरी उलट होत असलं आरशात तरीही काही प्रतिमा अशा असतात किंवा काही आकृत्या अशा असतात की त्या आपल्याला आरशामध्ये जशाच्या तशा दिसतात. आणि त्याच्यामुळे काय होते, या आरशातील प्रतिमा आपण काय करतो, आपला गैरसमज होते की याच्यातला ऑप्शन दुसराच असेल. ठीक आहे, समजा तुम्हाला आता बघा लक्षात घ्या, समजा एखादी आकृती अशी आली गोल आणि हे आरशात कशी दिसते हे जर तुम्हाला म्हणायचं आहे तर तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही काय भ्रम करता, ऑप्शन मध्ये असा असेल, एक क्यू असेल, एक ओ असेल, एक असं लंबगोल असेल, तर एखादा ही आकृती अशी याला उत्तर म्हणून देऊन देईल. पण इथं काय होईल, हे ते उत्तर चुकीचं असेल. ठीक आहे ना? तर मग आता कोण सांगू शकते? सांगा बरं, आरशातील प्रतिमा कशी ओळखायची? सांगा, कोण सांगते? सांगा सांगा. हा सांग चौधरी. प्रतीक चौधरी.
सर, अंदर आपण जर क्यू लिहिला आणि त्याची जे खालची दांडी असते ते उजवी बाजूने आली तर ते आरशात डाव्या बाजूने दिसेल.
Very good. ठीक आहे, समजलं? हा, छान उत्तर दिला. आधी कोण देऊ शकते उत्तर आधी? आता असा प्रश्न विचारतो मी तुम्हाला की समजा मी आरशामध्ये एक स्टारचं असा स्टार, याला म्हणतात असा स्टार, या स्टार जर मी बघितला आरशात तर तो कसा दिसेल? तसा दिसेल. पण केव्हा दिसेल? जर याची चारी कोणे आणि सगळं हे जे आहे हे सारखं असेल तेव्हा, बरोबर? काही याच्यामध्ये एक्स्ट्रा इकडे काही असेल तर ते विरुद्ध बाजून दिसेल. दिसेल ना? हा. तर आरशातील प्रतिमा हा जो चॅप्टर आहे याच्यामध्ये पुढचा मुद्दा आपण असा घेतला तर तिच्या प्रतिमेत कोणता बदल होत नाही, परंतु आकार वेगवेगळा असेल तर आरशातील प्रतिमा ही उलट स्वरूपाची दिसते, उलट स्वरूपाची दिसते. ठीक आहे ना? म्हणजे आता तुम्हीच समजा आता आरशामध्ये बघता तर आपल्या नाकामध्ये डुळा असतो, हा लहान नथ असते मोठ्या बायाच्या नाकामध्ये, तर ती उजव्याकडे दिसते. आईचा पदर डावीकडून असला तर कुठून दिसतो? उजवीकडून दिसतो ना, बरोबर ना? हा, म्हणजे तुम्ही ते व्हिज्युअलाइज करू शकता. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही चांगल्या प्रकारे देऊ शकता. तर पाठ समजला तुम्हाला? चांगल्या प्रकारे समजला ना? हा. तर मग आता हात वर करा, कोणा कोणाला समजला नाही? करा हात खाली. छान. तर आता मी तुम्हाला काही प्रश्नाची उत्तर विचारणार आहे आणि त्याची उत्तर त्याची तुम्ही उत्तर द्यायची आहे. तर बघा, आता समजा एखादा एखादा टेबल आहे, टेबल काय आहे? टेबल आहे. आणि या टेबलवर हा एक टेबल आहे आणि या टेबल हा टेबल जर समजा आपल्याला आकृतीत बघायचा आहे तर हा कसा दिसेल? हा नाही, याचे या ज्या अँगलने आपण आरसा फिरवला त्या प्रकारचा तो दिसेल. समजलं? हा, म्हणजे समजा आता तुम्ही असा उभा टेबल असेल तर उभा टेबल आरशामध्ये तो तसा उभाच दिसेल, परंतु समोर जर पकडला तर तो असा दिसेल. आता ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये बघा, आता हे टेबल टेबलाचे पाय तिरपे तारपे असतात का? नाही, सरळ असतात ना. परंतु आपल्याला व्हिज्युअलाइज करताना काय होते, आपल्याला असं दिसते ते. आता आपण आकृती काढली, पण आता हा पाय असा आहे, हा असा आहे, समजलं ना? आता हे जे पायदान असते याचं, हे असं असते का तिरपं? नाही, हे तर सरळच असते ना. परंतु आपला आपण आपण जेव्हा त्यांना बघतो त्यावेळेस ते आपल्याला असं वक्र स्वरूपाचं दिसते. समजलं? हा. तर अशा प्रकारे हा आपला पाठ आरशातील प्रतिमा आपण आज घेतला आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेलच. ठीक आहे.